सिडको विरोधात पनवेलमधील शेतकऱ्यांनी उपसले आंदोलनाचे हत्यार. सिडकोच्या विरोधात पनवेलमधील शेतकऱ्यांनी आक्रमक होत आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. नैना प्रकल्प हटवण्यासाठी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके जन्मभूमी शिरढोण येथून पनवेलच्या शेतकऱ्यांनी टाळ मृदुंग वाजवत नैना हटाव शेतकरी बचाव अशा जोरदार घोषणा देत रॅली काढली. तुरमाळे गावात अनिल ढवळेसह इतर प्रकल्पग्रस्तांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असे सुरू राहणार असल्याचे अनिल ढवळे यांनी सांगितले.
हा उपोषण जरतरची लढाई असून अंतिम क्षणापर्यंत ही लढाई जिंकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतोय, शेती उद्ध्वस्त होतोय, पर्यावरण उद्ध्वस्त होतोय, या भागातला जनजीवन उद्ध्वस्त होतोय, त्याचबरोबर गावकी भावकी हे सगळं उद्ध्वस्त होत असताना दिसतंय. हे वाचवण्यासाठी आम्ही आंदोलन छेडतोय आणि हा आंदोलन आम्ही शंभर टक्के जिंकणार.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.